नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे रेड क्रॉस दिन. रेड क्रॉस दिन काय आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जागतिक रेड क्रॉस दिवस दरवर्षी 8 मे रोजी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस आणि रेड क्रिसेंट चळवळीची तत्वे लक्षात ठेवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. असहाय्य आणि जखमी सैनिक नागरिकांचे संरक्षण करणे जागतिक रेड क्रॉस दिनाचा मुख्य उद्देश आहे. रेड क्रॉसच्या आंतरराष्ट्रीय समितीचे संस्थापक हेनी ड्युनट यांच्या जयंती 8 मे रोजी हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी लोक या मानवतावादी संस्थेला आणि मानवतेला मदत करण्यासाठी तिच्या अभूतपूर्व योगदानाला श्रद्धांजली वाहतात. रेड क्रॉस ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे. त्याचे मुख्यालय जिनेवा, स्वित्झर्लंड येथे आहे. International Committee of Red Cross आणि अनेक राष्ट्रीय संस्था मिळून ही संस्था चालवतात. गेल्या काही वर्षापासून सुरू असलेल्या कोरोना महामारीमध्ये रेड क्रॉस चळवळीचे महत्त्व अधिकच वाढले होते. जागतिक रेड क्रॉस दिनाचा इतिहास. रेड क्रॉस सोसायटीचे महत्त्व त्याच्या इतिहासात दडलेले आहे. जीन हेनी ड्युनट, स्विस व्यापारी, 1859 मध्ये इटलीतील सॉल्फेरिनोच्या लढाईचे साक्षीदार होते, ज्यामध्ये मोठ्या संख्येने सैनिक मारले गेले आणि जखमी झाले. जखमी सैनिकांची काळजी घेण्यासाठी कोणत्याही सैन्याकडे क्लिनिक सेटिंग नव्हती. ड्युनट यांनी स्वयंसेवकांचा एक गट तयार केला, ज्यांनी युद्ध जखमी झालेल्या सैनिकांसाठी अन्न आणि पाणी आणले. एवढेच नाही तर त्यांच्यावर उपचारही केले. घटनेनंतर 3 वर्षांनी हेनीने आपला अनुभव अ मेमरी ऑफ सोलोफेरिनो या पुस्तकाच्या स्वरूपात प्रकाशित केला. पुस्तकात त्यांनी कायमस्वरूपी आंतरराष्ट्रीय समाजाची स्थापना करण्याचे सुचवले आहे. असा समाज जो युद्धात जखमी झालेल्या लोकांवर उपचार करू शकेल, जो कोणत्याही देशाच्या नागरिकत्वाच्या आधारावर नाही तर मानवतावादी आधारावर लोकांसाठी काम करतो. त्यांच्या सूचनेची अंमलबजावणी पुढच्याच वर्षी झाली. जिनेवा पब्लिक वेलफेअर सोसायटीने फेब्रुवारी 1863 मध्ये एक समिती स्थापन केली, ज्यांच्या शिफारशीवरून ऑक्टोबर 1863 मध्ये जागतिक परिषद आयोजित करण्यात आली होती. यात 16 राष्ट्रांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते, ज्यामध्ये अनेक ठराव आणि तत्वे स्वीकारण्यात आली होती. यानंतर 1876 मध्ये समितीने International Committee of Red Cross हे नाव स्वीकारले. जागतिक रेड क्रॉस दिनाचे महत्त्व. जागतिक रेड क्रॉस सोसायटीचे कार्य नेहमी चालू असते. कोणत्याही रोग किंवा युद्धाच्या संकटात त्यांचे स्वयंसेवक लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. कोरोना महामारीच्या काळात देखील या संस्थेने खूप मदत केली आहे. रेड क्रॉसचा मुख्य उद्देश रुग्णांची, युद्धामध्ये घायाळ झालेल्या लोकांची सेवा करणे आहे. सन 1919 पासून रेड क्रॉस मानवाचा त्रास कमी करण्याकडे विशेष लक्ष देत आहे. हेनीने सेवा कार्यासाठी या समितीला रेड क्रॉस नाव दिले.
या समितीची ओळख पटण्यासाठी एका पांढऱ्या पट्टीवर लाल रंगाच्या क्रॉस चिन्हाला मान्य करण्यात आले. आता हे चिन्ह संपूर्ण विश्वाला मानवासाठी केलेली निस्वार्थ सेवाभाव म्हणून ओळखले जाते. सध्याच्या काळात 186 देशांमध्ये रेड क्रॉस समिती कार्य करत आहे. 1901 साली हेनरी ड्युनंट यांना त्यांच्या सेवेसाठी पहिले नोबेल शांती पारितोषिक देण्यात आले. विश्वाचे पहिले रक्तपेढी अमेरिकेमध्ये 1937 साली उघडले गेले. आजच्या काळात जगातील जास्तीत जास्त रक्तपेढी रेड क्रॉस आणि त्यांच्या सहयोगी संस्था राबवत आहे. रेड क्रॉस संस्थेने राबवलेल्या जनजागृती मोहिमेमुळे हजारो लोक कर्करोग, एनिमिया सारख्या आजारांपासून वाचत आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. तुम्हाला व तुमच्या परिवारास रेड क्रॉस दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला हिंदी व्हिडिओज पण बघायला आवडत असतील तर मी एक हिंदी चॅनल खोलला आहे, त्याचं नाव आहे informationlQueen Hindi. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन हे चॅनल तुम्ही बघू शकता. हर हर महादेव, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.